आहे. आनंद वाटतो, प्रेम वाटतं, परमार्थात आनंद आहे. आणि राजकारणाच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून माणसं एकमेकापासून दूर झाले. अतिशय महागाचं शरीर आहे, खूप महत्वाचं आहे. आणि शरीर भगवान परमात्म्याच्या भजनासाठी प्राप्त झालं. देवे दिला देह
भजना गोमटा,
देवे दिला देह भजना गोमटा,
देवे दिला देह भजना गोमटा,
देवे दिला देह भजना गोमटा.
तोया झाला पाटा बाधिकेचा,
तोया झाला पाटा बाधिकेचा, तोया झाला पाटा बाधिकेचा.
देवे दिला देह भजना गोमटा, तोया झाला पाटा बाधिकेचा, तोया झाला पाटा बाधिकेचा, तोया झाला पाटा बाधिकेचा.
देवे दिला देह भजना गोमटा, तोया झाला पाटा बाधिकेचा, तोया झाला पाटा बाधिकेचा, तोया झाला पाटा बाधिकेचा, बाधिकेचा.
सगळ्या जन्मात संसार जमला, परमार्थ करण्यासाठी फक्त मानवी शरीर आहे. माणूस झाल्यावरच भजन करता येतं, बाकी कुठल्याही जन्मात.
आणि काय ध्यान नाही कोठे, आणि काय ध्यान नाही कोठे,
आणि काय ध्यान नाही कोठे, आणि काय ध्यान नाही कोठे.
याच देही घडे देवाचे भजन, आणि काय ध्यान नाही कोठे, आणि काय ध्यान नाही कोठे.
याची देही घडे देवाचे भजन, आणि काय ज्ञान नाही कोठे, आणि काय ज्ञान नाही कोठे.
मानवी देह प्राप्त झाला तरच परमार्थ करता येतो, नाही तर येत नाही. ज्यांनी जन्म दिलाय त्याची ओळख झाली पाहिजे, ज्यांनी सुंदर शरीर दिलंय त्याचा परिचय आपल्याला झाला पाहिजे. अनेक साधनं सांगितली. भगवत प्राप्तीसाठी यज्ञ हे साधन आहे, अनुष्ठान हे साधन आहे. आणि या सगळ्या गोष्टी करायला कष्ट फार लागतात. थोडं सोपं बोलू का? एवढ्या थंडीत 2 तास कीर्तनाला बसायलाही कष्टच लागतात, बरोबर आहे. तरी आपण सगळ्यांनी चादरी घेऊन आले, चांगली गोष्ट आहे. आले हे महत्वाचं आहे. फार होत नाही. अनुष्ठान करण्याकरता मनावर नियंत्रण लागतं, पण मन ताब्यात घेण्यासाठी 6 महिने लागतात कमीत कमी. आमचं मन गल्लीत बसून दिल्लीत कधी जाईल काही भरोसा नाही. किती वेळ लागतं सांगा? एक क्षण सुद्धा लागत नाही.
बहुत चंचल चपळ, बहुत चंचल चपळ,
बहुत चंचल चपल, बहुत चंचल चपल,
बहुत चंचल चपल, बहुत चंचल चपल,
बहुत चंचल चपल, बहुत चंचल चपल,
बहुत चंचल चपल, जाता येता न लगे वेळ,
बहुत चंचल चपल, जाता येता न लगे वेळा,
जाता येता न लगे वेळ, न लगे वेळ, न लगे वेळ, बहुत चंचल चपल, बहुत चंचल चपल,
जाता येता न लगे वेळ, न लगे वेळ, न लगे वेळ, बहुत चंचल चपल, बहुत चंचल चपल.
जगात सगळ्यात जास्त स्पीड जर कोणाचा असेल तर तो मनाचा. दहा मकार चंचलयत मनो मधुकरो मेघो मानिनी मदनो मरुता मा मदो मरकट मत्सो मकारा दस चंचला. दोन चाकाच्या गाडीपेक्षा चार चाकाची गाडी जोरात जाते, बरोबर आहे. त्याच्यापेक्षा रेल्वेचा स्पीड बरा आहे. सध्या भारतात वंदे भारत ट्रेन चालते ती 130-140 किलोमीटर प्रति तासाला जाते. फ्रान्सला एक ट्रेन आहे जी एक तासाला 450 किलोमीटर जाते. बुलेट ट्रेनचा स्पीड त्याच्यापेक्षा जास्त आहे, याच्यापेक्षा विमानाचा स्पीड जास्त आहे, त्याच्यापेक्षा रॅकेटचा स्पीड जास्त आहे. एक तासाला 2500 किलोमीटर वर जातं रॅकेट. वरून जे वीज खाली पडते ती एक तासाला 2500च्या स्पीडनं खाली येते. वीज पडली म्हणतो का नाही आपण, त्याची स्पीड एक तासाला 2500 किलोमीटरचा स्पीड असतो. इतका वेग आहे. नेपाळला असं सिद्ध झालंय, 2500 प्रतिताशी किलोमीटर जरी वीज वरून खाली आली, एखाद्याच्या गळ्यात शुद्ध तुळशीची माळ बघितलं की ती सुद्धा आपली दिशा बदलते. म्हणून गळ्यात तुळशी असलीच पाहिजे, तुळशी असली पाहिजे. इतका वेग आहे. पण या सगळ्यापेक्षा जास्त वेग जर कोणाचा असेल तर तो वेग मनाचा आहे. लाखो किलोमीटर पेक्षा जास्त वेगाने ते मन जातं. मन स्थिर व्हायला 6 महिने लागतात. अनुष्ठान करणं शक्य नाही, समाधीपर्यंत पोहोचणं शक्य नाही, तप करणं शक्य नाही, यज्ञ करणं शक्य नाही. काळ बदलला, आजही यज्ञ होतात नाही असं म्हणणार नाही, पण एखादी जरी विधी करताना चूक झाली त्याचं फळ मिळत नाही. फार बारकावा आहे त्याच्यात.
महाभारतात असं वर्णन आहे, ज्या वेळेला 20,000 ब्राह्मण आहुती द्यायला बसले होते राजसूय यज्ञाच्या वेळेला, धर्मराज परत जात असताना त्यांना दक्षिणा देत होते. काय दिलं असेल? एक मन सोनं, एक पायली रत्न, एक पायली हिरे माणिक मोती जे काही असतील, एक पांढरा शुभ्र घोडा, एक सोन्याचा रथ, एका ब्राह्मणाला एवढं दिले. 20,000 ब्राह्मण फक्त आहुती द्यायला बसले होते. हत्तीच्या सोंडेसारखी तुपाची धार वर्षभर चालत होती. याला यज्ञ करणं असं म्हणतात. हे ऐकायला बरं वाटतं, आम्हाला होत नाही, अनुष्ठान होत नाही. मग काय केलं पाहिजे? सोपं साधन आहे, भगवान परमात्म्याच्या नामाचा गजर केला पाहिजे, देवाचं नामस्मरण झालं पाहिजे. नाम सामान्य नाहीये, नाम सामान्य. तुकोबाराय यांच्या गाथ्याची सुरुवात मला सुंदर तुकोबारायांनी वर्णन केलं, भगवान परमात्म्याच्या नामा इतकं श्रेष्ठ जगात काहीच नाही. नाम चांगले चांगले माझे कंठी राहो भले. अतिशय सुंदर. श्रीमद भागवत ग्रंथाची सुरुवात झाली. जन्मा.